नमस्कार. गझल मंथन साहित्य संस्था आयोजित श्रावणधारा उपक्रमा अंतर्गत मी गुलाब वेर्णेकर गोव्याहून माझी गझल सादर करत आहे. हिरवा श्रावण. मतला असा आहे बघा. गाऊन गीत काय सांगतो हिरवा श्रावण, गाऊन गीत काय सांगतो हिरवा श्रावण, प्रेम तुझ्यावर असे बोलतो, प्रेम तुझ्यावर असे बोलतो हिरवा श्रावण, हिरवा श्रावण. उत्साहाने सांगतोस तू जेव्हा काही, उत्साहाने सांगतोस तू जेव्हा काही, चेहरा तुझा मला भासतो, चेहरा तुझा मला भासतो हिरवा श्रावण, हिरवा श्रावण. पुढचा शेर असा आहे. कधी थांबते पावसात मी आडोशाला, कधी थांबते पावसात मी आडोशाला, पाणी उडवत छेड काढतो, पाणी उडवत छेड काढतो हिरवा श्रावण, हिरवा श्रावण. त्याच्या पुढचा शेर. भांडण होते तुझे न माझे बरेच दाते, भांडण होते तुझे न माझे बरेच दाते, भांडण होते तुझे ने माझे बरेच दाते, शब्दासाठी झुरत राहतो हिरवा श्रावण, शब्दासाठी झुरत राहतो हिरवा श्रावण. गाऊन गीत काय सांगतो हिरवा श्रावण, प्रेम तुझ्यावर असे बोलतो हिरवा श्रावण. आणि शेवटचा शेर. दुःखात जवळ असावास तू असे वाटते, दुःखात जवळ असावास तू असे वाटते, कारण मिठीत तुझ्या भेटतो हिरवा श्रावण, कारण मिठीत तुझ्या भेटतो हिरवा श्रावण. गाऊन गीत काय सांगतो हिरवा श्रावण, हिरवा श्रावण, प्रेम तुझ्यावर असे बोलतो हिरवा श्रावण, हिरवा श्रावण. धन्यवाद.